लाडक्या बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. होळीच्या दिवशी पैसे जमा झाल्यानं लाडक्या बहिणी आनंदी झाल्या आणि हे पैसे काढण्यासाठी लाडक्या बहिणींनी मोठी गर्दी केली आहे. नंदुरबारमध्ये पोस्ट ऑफिस समोर रांगा लागलेल्या दिसताय, तर लाडक्या बहिणींना दोन हप्त्याचे पैसे सुद्धा मिळताना आता दिसताय. होळीला पैसे आले आणि त्यामुळे आता लाडक्या बहिणी आनंदी झाल्या असल्याचं बघायला मिळतंय.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
लाडक्या बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. होळीच्या दिवशी पैसे जमा झाल्यानं लाडक्या बहिणी आनंदी झाल्या आणि हे पैसे काढण्यासाठी लाडक्या बहिणींनी मोठी गर्दी केली आहे. नंदुरबारमध्ये पोस्ट ऑफिस समोर रांगा लागलेल्या दिसताय, तर लाडक्या बहिणींना दोन हप्त्याचे पैसे सुद्धा मिळताना आता दिसताय. होळीला पैसे आले आणि त्यामुळे आता लाडक्या बहिणी आनंदी झाल्या असल्याचं बघायला मिळतंय.